मला अनेक जण प्रश्न विचारतात की बँकेत पैसे ठेवल्यामुळे त्यांचे पैसे वाढतात का, बँकेत दामदुप्पट ठेवू का, किंवा बँकेमध्ये पाच वर्षांसाठी Fixed Deposit करू का, किंवा काय म्हणतात आरडी करतो, रिकरिंग डिपॉझिट, मग ते फायद्याची ठरेल का? तर मग साधा प्रश्न मी तुम्हाला सांगतोय की जर तुम्ही पैसे ठेवलेत तर त्याच्यावरचं व्याज पाहायचं असतं. तुम्ही म्हणा आम्हाला पाच ते सहा टक्के बँक द्यायला, बारा चौदा वर्षांनी दामदुप्पट पण द्यायला लागले. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा मी एक मागच्या शॉर्टमध्ये सांगितला होता की महागाईचा दर किती आहे. आपल्या देशात जवळपास सेव्हन पॉईंट फाईव्ह चा महागाई दर आहे. म्हणजे काय, ह्या वर्षी शंभर रुपयाची वस्तू, एक वस्तू नाही, अशी सरासरी जर काढली, शंभर रुपयाला येणाऱ्या वस्तू पुढच्या वर्षी एकशे सात ते आठ रुपये लागतात. म्हणजे तुम्ही म्हणत असेल बघा आजी आजोबा वगैरे आमच्या वेळी दहा रुपयाला इतकं यायची भाजी यायची वगैरे, आता ते जास्ती का लागायला लागले, कारण दरवर्षी सात ते आठ रुपये म्हणजे सात ते आठ टक्क्यांनी महागाई वाढते. म्हणजे शंभरच्या वस्तू एकशे सात ते एकशे आठ ला झाले. जर तुम्ही बँकेमध्ये ठेवला एफडी, आपण Fixed Deposit म्हणतोय ना, तिथं आज पाच ते सहा टक्के व्याजदर आहे. म्हणजे तुमचे पैसे पुढच्या वर्षी एकशे पाच ते एकशे सहा रुपये होणार. म्हणजे महागाई दरापेक्षा बँकेतले Fixed Deposit तुमचे कमी झालेत. म्हणजे तुमचे पैसे वाढत नाहीत तर पैसे कमी होतात. जितकी वर्ष बँकेत पैसे ठेवाल तितके पैसे तुमचे कमी होणार आहेत. त्यामुळे बँकेत पैसे ठेवू नयेत खूप वर्षांसाठी. आता बँकेत पैसे कशासाठी ठेवावेत आणि कुणी ठेवावे? कुणाला तीन महिने, चार महिने, सहा महिन्यांमध्ये किंवा एक वर्षाच्या अगोदर पैशांची गरज आहे. म्हणजे जे तुमच्याकडे काही रक्कम आहे ती वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला लागणार आहे. उदाहरणार्थ की मुलांच्या शिक्षणासाठी, लग्न असेल घरी वगैरे, तर ते पैसे पुढच्या एखाद्या वर्षामध्ये लागणार आणि तुम्हाला ते पैसे लागणारच नाहीत आणि वाढवण्यासाठी ठेवणार आहे पाच वर्ष, दहा वर्ष, तर चुकून ही बँकेमध्ये Fixed Deposit ठेवू नका. जर तसं केला पैसे वाढण्याच्या ऐवजी कमी होणार, ते पैशाचा फायदा त्या बँकांना होणार आहे ना की तुम्हाला.